सॉईलचा आपण दुसरा भाग बघणार आहोत यामध्ये. तर यामध्ये सगळे सॉईलचे गुणधर्म बघणार आहोत आपण. तर त्यामध्ये soil fertility, soil colour, soil water, so या सगळ्या गोष्टी यामध्ये येणार आहेत. सॉईलची डेन्स डेन्सिटी, मृदेचे गुणधर्म, सॉईल प्रॉपर्टी म्हणजे सॉईल डेन्सिटी पहिलं तर मृदा घनता बघूयात. मातीत अधिक वजनाचे खनिज घटक सापडले तर घनता वाढते, त्याला सॉईल डेन्सिटी म्हणतात. आणि दुसरं म्हणजे सॉईल पोरोसिटी, मृदा सच्छिद्रता म्हणजे मृदेतील कणांनी धारण केलेल्या आकारमानाचे शतमान प्रमाण म्हणजे मृदा सच्छिद्रता. आणि तिसरं म्हणजे सॉईल कलर, मृदेचा रंग हा कोणकोणत्या सेंद्रिय याच्यामुळे बदलतो. मृदेचा रंग सेंद्रिय द्रव्याचे प्रमाण, लोह, मॅग्नीज संयुगे यामुळे ठरतो. आणि पहिलं म्हणजे सेंद्रिय द्रव्यांमुळे मृदा काळी किंवा तपकिरी दिसते. आयनचं प्रमाण जास्त असेल तर तांबडी किंवा पिवळसर दिसते. सिलिकॉनचं प्रमाण असेल तर, चुनखडीचं प्रमाण असेल तर क्षार यांमुळे पांढरी किंवा राखाडी मृदा दिसते. आणि टिटॅनिफेरस किंवा मॅग्नेटाईट हा ह्या जर याचं प्रमाण असेल तर काळी मृदा दिसते. आणि दुसरं म्हणजे सॉय सातवं म्हणजे सॉईल टेम्परेचर, मृदेचं तापमान हे सत्तावीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस असावे लागते, असावे हे महत्त्वाचे आहे. सॉईल एअर आठवा पॉईंट, तर मृदेतील हवा म्हणतात. हा हवेतील प्रमुख घटक काय आहेत? नायट्रोजन आणि ऑक्सिजन. पिकांना कार्बन डायऑक्साईड उपयुक्त ठरते. आणि दहावा त्यामध्ये सॉईल वॉटर, आता मृदाजल, मृदेतील पोर स्पेसमध्ये साचलेले पाणी म्हणजे मृदाजल. मृदाजलामध्ये पिकांना आवश्यक पोषक द्रव्य म्हणजे पाणी असेल तरच आवश्यक आपले पिकं हे वाढायला लागतात. आणि सॉईल फर्टिलिटी म्हणजे मृदेची जी सुपीकता असते ती स सात पॉईंट पाचपर्यंत असायला पाहिजे. आणि सॉईल प्रोडक्टिव्हिटी म्हणजे एका एकरमध्ये किती प्रमाणात तुमचं उत्पादन मिळालेलं आहे, तर हे महत्त्वाचं आहे. आपण हे सॉईलचे वेगवेगळे गुणधर्म आपण पाहिले. त्याच्यानंतर समस्याग्रस्त मृदा आणि त्यांच्या सुधारणेच्या पद्धती म्हणजे problem soil and method of their reclamation. आता ह्याच्यामध्ये काय, क्षार प्र था क्षारप्रड क्षारपड मृदा जी असते म्हणजे सॉल्ट अफेक्टेड सॉईल, जी क्षार जास्त जमिनीत त्याचा पी जास्त असला तर त्याचा जमिनीचा पी एच हा कमी करतो जर क्षारचे प्रमाण जास्त असेल तर. त्याच्यामध्येच काय खारवट जमीन म्हणजे सलाईन सॉईल, अतिप्रमाणात जमिनीत जर क्षार असलं तर त्याला खारवट जमीन म्हणतात. त्याचा सामू म्हणजे आठ पॉईंट पाचपेक्षाही जास्त असतो. या क्षारामुळे पिकांची पाने पिवळी पिवळी पडतात आणि पिकांची वाढही खुंटते. तर याच्यामुळे पिकांना खूप जास्त नुकसान होऊ शकतं. आणि दुसरं तिसरं म्हणजे काय, क्षार जमिनीची या जमिनीची सुधारणा करायची असेल तर शेतीला पुरेसे पाणी किंवा क्षार पाण्याचा निचरा.
याचे जर.